नमस्कार मित्रांनो, मी भिवराज हवलदार आपणा सर्वांचे स्वागत करतो आपल्या कृषी आरोग्य व्यवसाय या युट्यूब चॅनलवरती, तसेच आपल्या कृषी आरोग्य व्यवसाय या फेसबुक पेज आणि इंस्टाग्राम पेजवरती. मित्रांनो, आजपासून आपण आरोग्याशी, मानवी आरोग्याशी संदर्भात व्हिडिओची एक वेगळी शृंखला घेऊन येत आहोत, ज्यामध्ये मानवी शरीर आणि त्याला होणारे आजार, विकार आणि रोग यांविषयी माहिती घेऊन आपण त्याच्यावर उपचार कशा पद्धतीने करता येतील याच्याविषयी माहिती घेणार आहोत. तर बघा, आज काय होतंय की आज प्रत्येक घरात काही ना काही प्रॉब्लेम आहेत आरोग्याशी संदर्भात, जसं की मूळव्याध, मुतखडा, बीपी, शुगर, जॉईंटचे प्रॉब्लेम, पित्ताचा त्रास असेल, वजन कमी करायचं असेल, वजन वाढवायचं असेल, लहान मुलांचे प्रॉब्लेम असतील, स्त्रियांचे प्रॉब्लेम असतील, संधिवाताचा त्रास असेल, पॅरालिसिस असेल, असे काही ना काही प्रकार आज घरामध्ये आहेत आणि कोणाला नाही कोणाला प्रॉब्लेम आहे. आणि याच्यामध्ये जे आपण ॲलोपॅथीची ट्रीटमेंट घेतोय त्याच्यामुळे काय होतंय की आपल्याला त्याचे साईड इफेक्ट होत आहेत. आठ पंधरा दिवसाला आपला दवाखाना चालू आहे, त्याच्यातून काय फरक पडत नाहीये, पण कंटिन्यू पैसेही चालले, त्रासही होतोय आणि साईड इफेक्टही होतात वरतून. तर मित्रांनो, याच्यामुळे आपलं आयुष्य सुद्धा कमी होत चाललेलं आहे आणि कॅन्सर सारखे भयानक आजार होत चाललेले आहेत. आपली किडनी असेल, हर्ट असेल, त्याचबरोबर आपल्या शरीराचे इतर अवयव असतील, याच्यावरती त्याचे साईड इफेक्ट होत आहेत. तर याच्यामध्ये जर आपल्याला बदल करायचा असेल आणि एक चांगलं निरोगी आयुष्य जगायचं असेल तर आपल्याला आपल्या लाईफस्टाईलमध्ये काहीतरी बदल करणं गरजेचं आहे. ज्याच्यामध्ये सगळ्यात प्रामुख्याने म्हणजे एक डेली रेग्युलर एक्सरसाइज म्हणजे व्यायाम. दुसरी गोष्ट आहे चांगला आहार, ज्याच्यामध्ये फळ, पालेभाज्या सेंद्रिय पद्धतीने पिकवलेल्या असतील अशा गोष्टींचा समावेश असावा. आणि तिसरी गोष्ट म्हणजे आराम, शरीराला आरामाची सुद्धा गरज आहे. या तीन गोष्टींच्या आधारावरती आपण एक चांगलं निरोगी आयुष्य जगू शकतो. आणि मित्रांनो, कधी आलेच प्रॉब्लेम तर त्याच्यावरती आपण आयुर्वेदाच्या साहाय्याने मात करू शकतो. म्हणजे हे ॲलोपॅथीचं फील्ड यायच्या अगोदर आपल्याकडे भारतभरामध्ये आयुर्वेदाच होतं आणि त्याच्या साहाय्याने अगदी दुर्धरमधले दुर्धर आजार, रोग, विकार असतील ते सुद्धा नीट करायची ताकद आहे. आणि ह्या गोष्टीकडे आज आपलं दुर्लक्ष झालेलं आहे. तर मित्रांनो, त्या संदर्भात आज आपण चर्चा करणार आहोत. धन्वंतरी कंपनी, जी की साताऱ्यातून सुरुवात झालेली, परंतु आज संपूर्ण भारतभरामध्ये गेल्या पंधरा वर्षांपासून यशस्वीरित्या काम करत आहे. आणि या प्रो कंपनीच्या प्रोडक्टच्या आधारावरती आपण वेगवेगळ्या आजारांमध्ये, विकारांमध्ये, रोगांमध्ये कशा पद्धतीने रिकव्हर करू शकतो याच्याविषयी आपण वेगवेगळ्या व्हिडिओमध्ये त्याची माहिती घेणार आहोत. तर आजचा विषय आहे आपला की आपण आज एका अशा प्रोडक्टची माहिती घेणार आहोत की जे आपल्या संपूर्ण शरीरावरती काम करतं आणि त्याचा आपल्याला खूप चांगल्या पद्धतीने फायदा होईल. तर बघा मित्रांनो, आपले शरीर हे सात धातूंपासून बनलेलं आहे. तर त्याच्यामधला एक म्हणजे रसधातू. रस म्हणजे प्लाझ्मा. आपल्या अन्नाच्या पचनाच्या प्रक्रियेतून जी पोषक तत्व निर्माण होतात ती ह्या रसामार्फत शरीराला पुरवली जातात. दुसरा धातू म्हणजे रक्त. रक्तामध्ये पांढऱ्या रक्तपेशी, तांबड्या रक्तपेशी आणि प्लेटलेट्स यांचा समावेश होतो. तांबड्या रक्तपेशी ह्या ऑक्सिजन सप्लाय करायचं काम करतात.
पांढऱ्या रक्तपेशी ह्या रोगप्रतिकारशक्ती वाढवायचं काम करतात आणि प्लेटलेट्स ह्या रक्तस्राव थांबवायचं काम करतात. म्हणजे जखम वगैरे झाली असेल, ब्लिडिंग वगैरे झालं असेल तर त्याला सिलिंग करायचं काम ह्या प्लेटलेट्स करतात. त्यानंतर तिसरा धातू आहे मांस, मांसपेशी. मांस म्हणजे स्नायू, शरीर संरचना, याच्यामध्ये शरीर संरचनेमध्ये मांसाचा उपयोग होतो. त्यानंतर चौथा धातू आहे मेद. मेद म्हणजे चरबी. स्निग्धता, ऊब आणि शरीराला ऊर्जा पुरवायचं काम हे मेदाच्या मार्फत होतं. म्हणजे आपण जे काही अन्न खातो त्यातनं जी ऊर्जा निर्माण होती ती या मेदाच्या चरबीच्या स्वरूपात साठवली जाते आणि शरीराला गरज आहे तसं ते सप्लाय केलं जातं. त्यानंतर पाचवा धातू आहे अस्थि. अस्थि म्हणजे हाडे. तर आपल्या शरीराची संरचना ही हाडा हाडांमुळेच व्यवस्थित होते. जर आपल्या शरीरातली हाडे जर काढून टाकली तर आपला त्या अमिबासारखा कसाही पसरलेला आकार होईल, बरोबर की नाही? त्यानंतर सहावा धातू आहे मज्जा. मज्जा म्हणजे काय की हाडांच्या आतील जे पोषण द्रव आहे आणि मेंदू ह्याला ऊर्जा द्यायचं काम हे मज्जेच्या मार्फत होतं. त्यानंतर सातवा धातू आहे शुक्र धातू. शुक्र धातू म्हणजे प्रजनन धातू. स्त्रीबीज आणि पुरुष शुक्राणू एकत्र आले की जीवनिर्मिती होते. तर हे जे काही सात धातू आहेत याच्यापासून आपलं शरीर बनलेलं आहे आणि आपण जे अन्न खातो त्यातनं जे पोषक तत्व निर्माण होतात आणि त्या पोषक तत्वांच्या आधारे आपल्या ह्या सात धातूंची निर्मिती होते. आणि शरीराचे संतुलन राखायचे असेल तर ह्या सात धातूंचे प्रमाण शरीरामध्ये योग्य प्रमाणात असणं गरजेचं आहे, ते व्यवस्थित असणं गरजेचं आहे. ओके, तर ह्या सगळ्यांवरती काम करणारा एक प्रोडक्ट आहे धन्वंतरीकडे आणि तो म्हणजे नवचेतना कल्पम. नवचेतना कल्पम याचा या नावामध्ये खूप मोठा अर्थ आहे, पूर्णपणे नव्याने जन्म, अशा पद्धतीने हे प्रोडक्ट आहे. याच्यामध्ये छत्तीस प्रकारचे घटक आहेत, जसं की अश्वगंधा, शतावरी, सफेद मुसळी, दालचिनी, इलायची, केशर, बदाम, खजूर असे छत्तीस प्रकारचे घटक याच्यामध्ये आहेत. व्हिडिओच्या शेवटी मी तुम्हाला सांगेल ही ते घटक काय आहेत आणि त्याचा काय फायदा होतो. तर मित्रांनो, हे एक असं कॉम्बिनेशन आहे जे की आपल्या संपूर्ण शरीरावरती काम करणार आहे. याचा सगळ्यात महत्त्वाचा फायदा म्हणजे बघा की आपल्याला जो काय शारीरिक थकवा, ताण, अशक्तपणा आलेला असेल तो जाऊन आपल्याला एक ऊर्जादायी फील होणार आहे याच्या घेण्याने, याच्या नियमित घेण्याने. त्याचबरोबर हे हृदयाचे आरोग्य वाढवणार आहे. हृदयाचे ठोके नियंत्रित करून रक्तदाब रक्तदाब सुद्धा आपला नियंत्रित राहणार आहे आणि हृदयाचे आरोग्य वाढवणार आहे. त्यानंतर किडनी, आपली किडनी म्हणजे काय हो, आपला फिल्टर आहे शरीराचा, तर त्या किडनीचं आरोग्य देखील वाढवण्याचं काम करणार आहे. शरीरातले नको असलेले घटक, टाकाऊ पदार्थ, टॉक्सिक घटक, विषारी पदार्थ बाहेर काढायचं काम करण्यामध्ये सुद्धा ह्याचा फायदा होणार आहे. त्यानंतर आपला मेंदू, आपल्या नर्व सेलचं आरोग्य वाढवण्याचं काम हे नवचेतना कल्पम करणार आहे. आपल्या मेंदूचं आरोग्य वाढवण्याचं काम हे करणार आहे. आपली स्मरणशक्ती वाढणार आहे. आपल्याला जे काही स्ट्रेस, ताण येतो आणि त्याच्यामुळे आपल्या शरीरावर जो परिणाम होतो ते सुद्धा दूर करायचं काम करणार आहे. आपल्याला शांत झोप लागणार आहे. बऱ्याच जणांना झोपेच्या गोळ्या घ्याव्या लागतात, तर ते सुद्धा घ्यायची गरज पडणार नाही, शांत झोप लागेल याच्यामुळे. त्यानंतर लिव्हर, तर लिव्हरची साफसूफ करायचं काम करणार आहे, फॅटी लिव्हरचं आरोग्य सुधारणार आहे, तर त्याच्यामध्ये सुद्धा ह्याचा उपयोग होणार आहे. आणि आपली हाडं बळकट करणार आहे. आपले सांधे दुखत असतील, सांध्याचे काही प्रॉब्लेम असतील जॉईंटचे, मणक्याचे, तर त्याच्यामध्ये सुद्धा ह्याचा फायदा होणार आहे की हे दुखणं कमी करून आपलं त्याचं मजबूत ठेवण्यामध्ये सुद्धा ह्याचा फायदा होणार आहे. म्हणजे बघा किती पद्धतीने फायदा आहे ह्याचा. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे प्रजनन संस्था. आता बघा ह्याच्याविषयी मी थोडंसं स्पष्ट बोलेल की आज बघा अगदी तीस चाळीसच्या वर वय असलेल्या जोडप्यांमध्ये आपण बघतो की आता जे सध्याची लाईफस्टाईल आहे, ताणतणावाची आहे, टेन्शन, कामाचा वैताग, त्याच्यामध्ये काय होतं की नैसर्गिकरित्या कामेच्छा उत्पन्न होत नाही आणि स्टॅमिना असेल, टायमिंग असेल, ह्याच्यामध्ये गडबड होते, शुक्राणूची संख्या असेल ह्याच्यामध्ये कमतरता होते. तर हे सगळं भरून काढून त्याच्यामध्ये फायदा होणार आहे, स्टॅमिना, टायमिंग वाढणार आहे, शुक्राणूची संख्या वाढणार आहे आणि नैसर्गिकरित्या कामेच्छा सुद्धा उत्पन्न व्हायला ह्याच्या साहाय्याने मदत होणार आहे. तर असा लैंगिक समस्येमध्ये देखील ह्याचा खूप चांगल्या पद्धतीने फायदा होतोय. स्त्रियांमध्ये हार्मोन्स बॅलन्स करून त्यांची प्रतिकारशक्ती वाढवते. शुगरचा, बीपीचा त्रास असेल तर त्याच्यामध्ये सुद्धा खूप चांगला आहे, ते सुद्धा प्रमाण नियंत्रित करण्यामध्ये ह्याचा फायदा होतोय. आणि त्याचबरोबर आपली त्वचा आपली त्वचा सुद्धा ह्याच्यामुळे चांगली राहते. माणूस जास्त दिवस तरुण राहू शकतो याच्यामुळे, सुरकुत्या वगैरे पडत नाहीत, एक वेगळं तेज आल्यासारखं याच्या नियमित खाण्याने आपल्याला जाणवेल. म्हणजे तसं पाहायला गेलं तर बघा सगळ्या शरीरावरती काम करणारा हा असा जबरदस्त प्रोडक्ट आहे, आहे की नाही? तर आता हे कसं घ्यायचं हे सांगतो मी तुम्हाला. तर बघा याच्यामध्ये ना एक चार डब्या आहेत तीस ग्रॅमच्या, अशा छोट्या छोट्या. तर ह्याच्यातलं आता जी पुरुष मंडळी आहे, स्त्रिया आहेत, प्रौढ आहेत वीस वर्षाच्या पुढून, तर त्यांनी काय करायचं, याच्यामधलं चार ते पाच ग्रॅम एक कपभर दुधामध्ये किंवा ग्लासभर दुधामध्ये, थंड दुधामध्ये एक चार ते पाच ग्रॅम संध्याकाळी झोपायच्या अर्धा तास अगोदर घ्यायचा आहे. दूध आवडत नसेल तर डायरेक्ट जरी चार ते पाच ग्रॅम घेऊन जरी चमच्याने घेऊन खाल्लं डायरेक्ट, तसं चावून खायचं आहे हळूहळू. दहा पा दहा पंधरा मिनिटं ह्याला हळूहळू खावा, एकदम छान चव आहे याची, आवडेल तुम्हाला शंभर टक्के सगळ्यांना. आणि दूध आवडते तर चांगली गोष्ट आहे, दुधासोबत घेतलं तर अजून चांगले रिझल्ट भेटतील तुम्हाला. लहान मुलं असतील तर त्यांना एक ग्रॅम द्यायचा आहे. ओके, तर हे तीस ग्रॅमची अशी डबी आहे आणि चार ते पाच ग्रॅम जर खाल्लं तर एक आठ दिवस ही डबी जाईल आपल्याला. अशा ह्याच्यामध्ये चार डबे आहेत आणि हे हे पूर्ण महिना जाईल तसं खायला. तर असं हे प्रोडक्ट आहे. जर तुम्हाला आजारी पडायचं नसेल तर हे शंभर टक्के खायला पाहिजे. आणि जरी आजारी असाल तर त्यातनं रिकवर करायला बी चांगल्या पद्धतीने मदत होते. सगळ्या शरीरावरती काम करते म्हणल्यावर घ्यायला काही हरकतच नाही, नाही का? मग उद्या दा दवाखान्याला लाखो रुपये खर्च करण्यापेक्षा आज काही हजार रुपये गेले तर ते चांगलं, नाही का? समजदार को इशारा काफी.
हे नवचेतना कल्पमधील छत्तीस घटक आणि त्याची माहिती हे डिटेलमध्ये तुम्ही बघू शकता. कसा आहे कल्पम मित्रांनो, भारी का नाही? एवढा जबरदस्त प्रोडक्ट आहे, असं कॉम्बिनेशन कुठं बघितलं नसेल तुम्ही, एवढं जबरदस्त आहे एकदम. आणि घेतल्यानंतर हे लक्षात येईल, नव्याने जन्म, पूर्णपणे नव्याने जन्म. प्रोडक्ट तसाच आहे, घेऊन बघा, तुम्हाला लक्षात येईल. तर आशा करतो मित्रांनो की मी तुम्हाला चांगल्या पद्धतीने याची माहिती देऊ शकलो आणि याचा नक्कीच तुम्हाला फायदा झाला असेल. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करून मला कळवा आणि हा व्हिडिओ आपला जास्तीत जास्त मित्रांना आपल्या शेअर करा. तर असेच नेक्स्ट व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा,
इन्स्टा फेसबुक पेजला फॉलो करा.
आणि नवनवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचतील. आपण एक ही जी आरोग्याची शृंखला ही अशीच चालू ठेवणार आहे आणि सगळ्या आजार विकार रोगांवरती त्याच्यावरती उपचार अशा पद्धतीने आपल्याला हे याच्यामध्ये कव्हर करायचं आहे. धन्यवाद मित्रांनो.